नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज नऊ मे दोन हजार चोवीसला काही ठळक कांदा बाजार समित्यातले आपण कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. तर प्रथम जे लासलगावला आहे, तर लासलगावला शेतकरी मित्रांनो आज तेराशे ते चौदाशे पन्नास या दरम्यान कांद्याला सरासरी भाव हे निघाले. तर जो एक्स्ट्रा सुपर माल आहे हा एकोणीसशे रुपयापर्यंत हा मित्रांनो आज लासलगावला विकल्या गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो बेंगळुरूला जो एक्स्ट्रा सुपर माल आहे हा तेवीसशे ते चोवीसशे रुपये आणि बिग साईज कांदा हा एकवीसशे ते बावीसशे आणि सरासरी कांदा हा मित्रांनो अठराशे ते दोन हजार रुपयापर्यंत आज बंगळुरू येथे कांद्याला दर हे मित्रांनो निघाले आहेत. त्यानंतर मित्रांनो जे मुंबई आहे, मुंबईला मित्रांनो जो एक्स्ट्रा सुपर माल आहे हा एकोणीस ते वीस रुपये किलो. त्यानंतर जो दोन नंबरचा माल आहे हा मित्रांनो सतरा ते अठरा आणि तीन नंबरचा जो सरासरी माल आहे हा मित्रांनो चौदा रुपये ते सोळा रुपये प्रति किलो हा मुंबई येथे विकल्या गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो जो पुणे गुलटेकडी आहे, पुणे गुलटेकडीला चांगला जो माल आहे एक दोन लॉट हा सतराशे ते अठराशे, मोठा कांदा मित्रांनो सोळाशे ते सतराशे आणि सरासरी जो कांदा आहे हा मित्रांनो तेराशे ते चौदाशे रुपयापर्यंत पुणे गुलटेकडी येथे विकला गेलेला आहे. मित्रांनो मागच्या काही दिवसाच्या तुलनेत कालच्या आणि मागच्या तुलनेत बाजारभाव हे स्थिर आहेत. मात्र कांदा निर्यात बंदी उठल्यानंतर जे बाजारभाव पाचशे ते सहाशे रुपयांनी वाढले होते ते बाजारभाव सध्या मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत नाही आहेत. तर तर मित्रांनो हे होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंट करून कळवा आणि.